प्रेक्षको, आज आपण कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघामध्ये आहोत. पुणे शहराचे उपशहर प्रमुख अमोल देवळेकर आज आपल्या समेत आहेत. ही जी लढत आहे कॅन्टोन्मेंटची, अतिशय अटीतटीची आहे. त्याबाबत अमोल देवळेकर आपल्याला माहिती देतील.
सविनय जय महाराष्ट्र. मित्र, आता आमच्या मित्रांनी सांगितलं की अटीतटीची निवडणूक आहे, तसं मला काय वाटत नाही. कारण तुम्ही जर मागच्या निवडणुकांचा कल बघितला, आत्ताच झालेल्या लोकसभा निव- लोकसभा निवडणुका बघितल्या, तर या लोकसभा निवडणुकीमध्ये साधारणतः साडेबारा हजार मतांनी इथे भाजपाचा किंवा भारतीय जनता पक्षाचा उमेदवार जो आहे तो पिछाडीवरती आहे. आणि ज्या काळामध्ये इथे सुनील कांबळे निवडून आले किंवा दिलीप कांबळे निवडून आले, त्यावेळेस शिवसेना ही भाजपाच्या सोबत होती आणि म्हणून ते निवडून होते. ही पहिली निवडणूक आहे की महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेना उद्धव ठाकरे गट असेल किंवा शरद पवारांचे राष्ट्रवादी काँग्रेस असेल आणि काँग्रेस ही सगळी सोबत आहे. हा जो भाग आहे पूर्व भाग पुण्याचा, हा पुरोगामी विचारांचा असा भाग आहे आणि इथे जातीवादी पक्षांना कुठल्याही प्रकारचा थारा दिला जात नाही. शिवसेनेचा हा बालेकिल्ला आहे आणि जो काही साडेबारा हजाराचा फरक आपल्याला दिसतोय हा शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस या सगळ्या सोबत असल्यामुळे आहे आणि तोच कल, तोच ट्रेंड साधारणतः विधानसभेमध्ये सुद्धा कायम राहणार आहे. म्हणून यावेळेस भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला ज्या पद्धतीने पुण्याच्या उर्वरित सातही मतदारसंघामध्ये आघाडी असताना फक्त पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघामध्ये लोकसभेच्या निवडणुकांमध्ये पिछाडी बघायला लागली होती, ती पिछाडी साडेबारा हजारावरनं साधारणतः वीस हजाराच्या आसपास नक्की जाईल आणि इथे काँग्रेस पक्षाचे रमेश दादा बागवे शंभर टक्के विजयी होतील असा आत्मविश्वास साधारणतः गेली दहा पंधरा दिवस आम्ही जे लोकांमध्ये फिरतोय आणि जनतेचा कल बघतोय त्या माध्यमातून दिसतोय.
रमेश दादा बागवे जे आहेत ते गेली दहा वर्ष झाले ह्या मतदारसंघामधून भाजपचा उमेदवार येत असल्यामुळं निष्क्रिय झालेत असं जनतेचं मत आहे. लोकांना ते भेटत नाहीत, दिसत नाहीत. त्याबद्दल आपण काय म्हणता?
हे अतिशय खोटं आणि द्वेषपूर्वक पसरवलं गेलेलं विधान आहे. कारण रमेशदादा बागवे हे मागच्या विधानसभेला सुद्धा आणि त्याच्या मागच्या विधानसभेला सुद्धा उमेदवार होते. उमेदवार असल्यामुळे ते लोकांच्या सातत्याने संपर्कात होते, ही गोष्ट आपल्याला नाकारता येणार नाही. दुसरी गोष्ट, ते जरी निवडून आले नाही तरी त्यांचे चिरंजीव अविनाश बागवे हे सातत्याने गेली पंधरा वर्ष या भागामध्ये प्रतिनिधित्व करतायत आणि त्यांचा पूर्णच्या पूर्ण जो महानगरपालिकेचा जो विभाग आहे हा या कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघामध्ये. त्यांचा दुसरा मुलगा हा सुद्धा याच्या पलीकडच्याच वार्डामधून महानगरपालिकेचा सातत्याने उमेदवार आहेत. त्यामुळे महानगरपालिकेच्या माध्यमातून लोकांच्या संपर्कामध्ये निवडून आलेला नगरसेवक म्हणून अविनाशजी बागवे हे सातत्याने संपर्कात आहेत, पहिली गोष्ट.
दुसरी गोष्ट, जे काही इतर उमेदवार आहेत हे तर साधे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघाचे रहिवासी सुद्धा नाहीत. म्हणजे भारतीय जनता पक्षाचा उमेदवार सुनील कांबळे हे पर्वती मतदारसंघामध्ये राहतात, त्यांचं ऑफिस सुद्धा पर्वती मतदारसंघामध्ये. त्याच्या मागे निवडून आलेले दिलीप कांबळे हे वानवडी मध्ये राहतात. तो मतदारसंघ साधारणतः आता हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये येतो. म्हणजे जी लोक या मतदारसंघाचे रहिवासी नाहीत, त्यांची घरं या मतदारसंघामध्ये नाहीत, त्यांचे ऑफिस सुद्धा या मतदारसंघामध्ये नाहीत. साध्या कार्यकर्त्याला या नेत्याची भेट घ्यायची असेल तरी सुद्धा त्याला पर्वती विधानसभा मतदारसंघातल्या त्यांच्या ऑफिसला जावं लागतं. आणि रमेश दादा बागवे हे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघामध्ये राहणारा माणूस आहे. सातत्याने महानगरपालिका असेल किंवा विधानसभा असेल या माध्यमातून गेली चाळीस वर्ष या भागाचं सलग प्रतिनिधित्व करण्याचा एक विक्रम त्यांच्या बागवे कुटुंबियांकडे आहे. आणि जनतेमध्ये राहणारा माणूस आहे, स्थानिक राहणारा माणूस आहे, रात्री बारा वाजता पण हाकेला ओ देणारा माणूस आहे. त्यामुळे त्यांच्या इतका स्थानिक उमेदवार कुठलाही नाही मैदानात.
सध्या जातीय जनगणनेची मागणी राहुल गांधी करतायत, तर ती जातीय जनगणना केल्यामुळं मतदारसंघावर काय काय परिणाम होऊ शकतो? कारण ह्या मतदारसंघामध्ये जी काही लोकसंख्या आहे त्यामध्ये दलित आहेत, मातंग समाज आहे, मुस्लिम भाग आहे, त्याबद्दल आपण काय सांगता?
जाती अंतर्गत जी जनगणनेचा मुद्दा राहुल गांधींनी उचललाय तो अतिशय योग्य अशा पद्धतीचा मुद्दा आहे. कारण आता महाराष्ट्रामध्ये पण गेल्या दोन वर्षामध्ये जे काही राजकारण ढवळून निघाले त्या आरक्षणाच्या प्रश्नावरून ढवळून निघाले. आणि आरक्षणाच्या प्रश्नामध्ये जर तुमची जनगणनाच व्यवस्थित नसेल तर मग प्रस्थापित लोक परत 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 आरक्षणाचा फायदा घेत राहतात. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सामाजिक न्यायासाठीच जे काय आरक्षण राबवायचं होतं ते राबवण्याचं जे मूळ धोरण आहे त्याला कुठेतरी हातावर फासला जातो. म्हणून जाती अंतर्गत जनगणना व्हायला पाहिजे आणि आरक्षणाच्या अंतर्गत जो काही बॅकलॉग आहे तो भरून काढण्यासाठी हे अतिशय चांगलं पाऊल आहे, आम्ही त्याचं स्वागत करतो.
गेली सत्तर वर्ष आरक्षणाच्या याच्यावर संपूर्ण देशामध्ये वादळ उठत आहे. आरक्षण हे संपवलं पाहिजे का आरक्षण अजूनही काही वर्ष दिलं पाहिजे की ज्यामुळं जे उपेक्षित लोक आहेत त्यांना याच्यातून न्याय मिळेल? अजून न्याय मिळाला कसा नाही, त्याबद्दल आपण काय सांगा?
आरक्षणाचा प्रश्न अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. आरक्षणाचा जो मूळ हेतू आहे सामाजिक न्याय प्रस्थापित होणे, हा जर सामाजिक न्याय प्रस्थापित झाला असेल आणि असं प्रत्येकाला वाटत असेल तर शंभर टक्के आरक्षण संपलं पाहिजे, कारण सामाजिक न्यायाच्या प्रस्थापनेसाठी आरक्षणाची तरतूद आहे. परंतु सारा सामाजिक आरक्षण दूरदूरपर्यंत दृष्टिक्षेपात नसेल तर अशा वेळेस कोणाला तरी फायदा होतोय म्हणून कोणाच्या तरी पोटात दुखतंय आणि म्हणून तो आरक्षण संपवण्याची मागणी करतो, हे अप्पलपोटेपणा आणि स्वार्थाची भूमिका आहे. दुसरी गोष्ट, आर्थिक समानता ही वेगळी गोष्ट आहे आणि सामाजिक न्याय ही वेगळी गोष्ट आहे. उलट गेल्या दहा वर्षामध्ये उजव्या शक्ती किंवा भारतीय जनता पक्षासारखी लोक सत्तेच्या केंद्रस्थानी आल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये परत एकदा जातीवादाला बळ मिळालेलं आहे आणि जाती अतिशय बळकट झालेल्या आहेत आणि परत एकदा ब्राह्मणवाद या देशामध्ये फोफवण्याचा मोठा धोका झालाय. त्यामुळे आगामी काळामध्ये जर हा ब्राह्मणवाद रोखायचा असेल तर हे मनुवादी ब्राह्मणवादी पक्षांना रोखलं पाहिजे, या नेतृत्वाला रोखलं पाहिजे. आणि आरक्षणाचा मूळ जो मुद्दा आहे सामाजिक न्यायाची भूमिका, सामाजिक न्यायाची प्रतिष्ठापना आणि हक्क आणि न्याय या दोन्ही गोष्टींमध्ये समानता आणणे याच्यावरती जास्त जोर देऊन या भारतामध्ये बाबासाहेबांना अपेक्षित असणारी समानता प्रस्थापित केली गेली पाहिजे.
आता जे पंतप्रधान आहेत ते ओबीसी समाजाचे आहे, मग ब्राह्मणवाद याच्यामध्ये कसा येतो?
हा पण एक शुद्ध भारतीय जनता पक्षाने केलेला घोळ आहे. नरेंद्र मोदी ज्या समाजातून येतात तो काही मूळ ओबीसी असा समाज नाही. तो ज्या तेली समाजातून येतात तो जो गट आहे तो नरेंद्र मोदी मुख्यमंत्री होण्याच्या आधी ओपन मध्ये होता. नरेंद्र मोदी स्वतः मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी त्याचा समावेश ओबीसी मध्ये केला आहे. ते काय घटनेच्या अंतर्गत असणाऱ्या मूळ ओबीसी समूहामधून येत नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, ते कुठल्या समाजात जन्माला आले याच्यापेक्षा ते कुठली भूमिका घेतात हे महत्वाचं आहे.